Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
अद्धम्म म्हणजे काय? आत्म्यावर श्रद्धा हा अद्धम्म होय. आता अति महत्त्वाचा प्रश्न, आत्म्याच्या अस्तित्वाच्या सिद्धांताविरुद्ध त्यांनी कोणता युक्तिवाद केला आहे हा आहे. ईश्वराच्या अस्तित्वाच्या नकारासाठी बुद्धाने जे तर्क दिले, सामान्यपणे तेच तर्क त्यांनी आत्म्याच्या नकारासाठीही दिले. 1. त्यांनी असा युक्तिवाद केला की ईश्वराच्या अस्तित्वाविषयीची चर्चा जशी निष्फळ आहे तशीच आत्म्याच्या अस्तित्वाविषयीची चर्चाही निष्फळ आहे. 2. त्यांनी असाही युक्तिवाद केला की ईश्वराच्या अस्तित्वावरील श्रद्धा जशी सम्यक दृष्टीला बाधक होते तशीच आत्म्याच्या अस्तित्वावरील श्रद्धासुद्धा सम्यक दृष्टीला बाधक होते. 3. त्यांनी असाही युक्तिवाद केला की ईश्वराच्या अस्तित्वावरील श्रद्धा जशी मिथ्या विश्वासाची, अंधश्रद्धेची जननी आहे तद्वतच आत्म्याच्या अस्तित्वावरील श्रद्धासुद्धा मिथ्या विश्वासाची, अंधश्रद्धेची जननी आहे. बुद्धांच्या मते आत्म्याच्या अस्तित्वावरील श्रद्धा ही ईश्वराच्या अस्तित्वावरील श्रद्धेपेक्षा अधिक भयानक आहे, अधिक हानिकारक आहे. कारण आत्म्याच्या अस्तित्वावरील श्रद्धा ही पुरोहितवादाची जननी आहे. ही सर्व मिथ्या विश्वास आणि अंधश्रद्धेची जननी आहे. एवढेच नव्हे तर ही श्रद्धा माणसाच्या जन्मापासून तर मृत्यूपर्यंत त्याच्या संपूर्ण जीवनावर पुरोहितांचा एकाधिकार प्रस्थापित करते. या सर्वसामान्य युक्तिवादामुळे असे म्हटले जाते की बुद्धांनी आत्म्याच्या अस्तित्वाविषयी निश्चित असे मत व्यक्त केलेच नाही. काहींच्या मते बुद्धांनी आत्म्याच्या अस्तित्वाचा सिद्धांत नाकारला नाही. काहीच्या मते बुद्धांनी या विषयाला सतत टाळण्याचाच प्रयत्न केला. ही सर्व विधाने असत्य आहेत. कारण महालीला बुद्धांनी निश्चित आणि सुस्पष्ट शब्दात असे सांगितले की आत्मा नावाची कोणतीही वस्तू नाही. म्हणून त्याच्या आत्म्याच्या अस्तित्वाविषयीचा सिद्धांत अनात्मवाद ओळखला जातो. आत्म्याच्या अस्तित्वाच्या सिद्धांताविरुद्ध सर्वसामान्य तर्क तर बुद्धांनी दिलेच, पण त्याचबरोबर आत्म्याचे अस्तित्व नाकारण्यासाठी काही विशेष तर्कही बुद्धांनी दिले.
ते तर्क बुद्धांच्या मतानुसार या सिद्धांतांच्या समूळ उच्छेदासाठी कारणीभूत ठरतील. आत्म्याच्या अस्तित्वाच्या सिद्धांताविरुद्ध बुद्धांनी मांडलेला सिद्धांत हा नामरूप सिद्धांत या नावानेही संबोधिला जातो. हा नामरूप सिद्धांत हा विभाज्यवादाद्वारा परीक्षणांचा परिणाम होय. यात मानव अथवा मानव व्यक्तित्व ज्या सूक्ष्म तत्वांचे मिळून निर्मित आहे त्यांचे तीक्ष्ण, सूक्ष्म, कठोर विश्लेषण करण्यात आले आहे. नामरूप हे जिवंत प्राणीमात्रांना दिलेले सामान्य नाम आहे. बुद्धांच्या विश्लेषणानुसार प्राणीमात्र हा काही भौतिक तत्वे आणि काही मानसिक तत्वांच्या संयोगाचा परिणाम होय. ही भौतिक आणि मानसिक तत्वे स्कंध म्हणून ओळखली जातात. रूपस्कंध प्राथमिक स्वरूपात भौतिक तत्वांचा संयोग असतो. यात पृथ्वी, जल, वायू आणि अग्नी ही तत्वे असतात. यांच्या संयोगाने काया किंवा रूप अस्तित्वात येते. रूपस्कंधाव्यतिरिक्त नामस्कंधाचेही अस्तित्व आहे, ज्यापासूनच जिवंत प्राण्याची रचना होते. या नामस्कंधाला विज्ञान, चेतना असे म्हणतात. या नामस्कंधात तीन मानसिक तत्वे अंतर्भूत आहेत: वेदना, सहा इंद्रिये आणि त्यांच्या संपर्काने उत्पन्न होणारी अनुभूती, संज्ञा, बोध आणि संस्कार, चित्ताची अवस्था यांचा यात समावेश आहे. बरेचदा विज्ञान, चेतना या तत्वालाही पूर्ववर्ती तीन तत्वांसह एक तत्व मानले जाते किंवा तीन तत्वांपैकी एक तत्व मानले जाते. आधुनिक मानसशास्त्रज्ञही कदाचित याच मताचे आहेत की चेतना, विज्ञान हाच मूळ स्रोत आहे. त्यातूनच इतर मानसिक क्रियांची उत्पत्ती होते. विज्ञान, चेतना हे प्राणीमात्राच्या अस्तित्वाचा केंद्रबिंदू आहे.